काय हो? काय?
आपल्याला जमा नाही ते, जमा नाही ते आपल्याला.
हा
माझं डोकलिंग येते भाकरी वाटू लागायला दोनच किलोमीटर राहिलं या.
आझाद मैदान थोडेच एक दोन किलोमीटर अंतर राहिले.
आझाद मैदान आहे, आयशर आयशरच घेऊन आलो या.
आलोय आपण आता. एक मराठा लाख मराठा.
आलोय आलोय अलीकडच्या साईडने, सेतूच्या रोडने.
दोन किलोमीटर राहिले फक्त आता, दोन किलोमीटर.
मोठा खांबे का बुलेवाने उभा केलेलं. हा या या.
खाली उतरा तिथं.
नाही नाही सांगतात ना इथं बाकी सरळ
बघ हे.
नाही नाही नाही, खाली उतर. नवा थांबे थांबे एक मिनिट, ते गाडी बस थांबव.
आपले कार्यकर्ते सांगतात, कार्यकर्ते सांगतात,
हात काढ थोडं मागं.
घे पुढं पुढे घे,
कार्यकर्ते सांगतात मैदान कुठे म्हणा.
पुढे घे, पुढे घे त्यांच्यापाशी. मैदान मैदानला कुठं जायला खालून करून जेवण. हा हा
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
वर वरून
चला
खालून राईट दाखवते ना,
म्हणते ना वरून जाऊ दे, बरोबर आहे ना,
जाऊ दे वरून.
त्यांना बी माहित असेल ना.
ओके, बघू बिगुलून आलं शिगड्या बिगड्या हो.
हा मग सोबत आहे त्यांच्या, मग ह्यांना नाही लागत, ह्यांनी घेतली नाही ते.
ए, वर हागलेत पलीकडून की गाडी.
अच्छा अच्छा.
आपले तर मराठा बांधव हल्ले असेल कोण असतं इथं हो
हा ऐकायला रांगोळीच काढायचं सगळ्या.
राडाच राडा, मेहंदीचा कलर.
हॉर्न दे, हॉर्न दे.
ठीक आहे.
अयो.
होय होय, खालून बी तिथंच आलो असतो, वरून बी तिथंच आलो. तुमची बस अजून इथंच आहे हो. त्रेसष्ट तेहतीस का त्रेसष्ट एकोणचाळीस गाडी नंबर तुझा.
माग सर का.
बघ गड्या काय तुझं परत.
मैदान कुठे आहे एकदा विचारा. तिकडे छत्रपती शिवाजी टर्मिनल आणि इकडं मैदान असं काय तर.
हा बरोबर आहे.
हे मैदान आहे का इकडं?
पुढे
पुढे ते गाड्या
किती लावतंय राव? अर्ध साडेतीन किलोमीटर धावतोय अजून.
अजून
आईला अवघड. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. अजून तीन किलोमीटर राहिले.
घ्या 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 घासून घ्या, दुसऱ्या गाड्या कुठल्या त्या माग हात काढ जरा.
हात काढा अक्षर. तुम्ही फक्त थोडं मागं सरून बसा. आरसा दिसू द्या फक्त. आता एखाद्या डोंगर हाणायचं.
दिसतंय का तुला?
आणू एक झाले यांना कोण नाही मध्ये घालायला.
परत ते काय होईल माहिती आहे का, समजा लोचा होऊन बसेल.
हा, सगळीकडे हागल्याचं काय गेली माणसं.
जाऊ दे, जाऊ दे, घ्या घ्या, आता थांबलाय.
होय, रांगोळीत काढी सगळीकडे. चालू आहे का लाईव्ह?
हम्म चालेल ना, काय बोलू नका.
चालू आहे का?
आज मैदानाकडे एवढी गर्दी नाही ना गाड्यांना, बाहेरून सगळं ट्रॉफिक फिरवलं.
असं असं असं
हा ते
तुम्ही सरका मागं जरा,
ये माग.
सरका मागं. बस
कुठं गाडी
बसा, काय होत नाही. पाय ठेवलं तर वर काय होईल.
त्यांनी शिफ्टर दार उडून ठेवलं. ती गाडीत घुसली नाही.
घुसले का?
नाही घुसली ती. त्यांनी दार उघडलं नाही.
दाबून घे इकडे अलीकडे थोडं, अलीकडे माझ्याकडे दाबून घे थोडं,
मी काय दोन्हीकडनं दाबून घेतली आता.
पुढं काय?
थोडं माझ्याकडे दाबा अजून.
थांबा थांबा, इथंच थांबवा, जागा झाल्या पुढे घ्या एकदा.
मग इकडून घुस.
आझाद मैदान मुंबई. आपण एक दहा मिनिटामध्ये पोहोचणार आहोत. आपण अं, नाही अजून आले तेवढे बरं का, दोन तीन आले ते तिथे लय आले राव, चाळीस आले. तुम्ही लय उशीर केला यार. चाळीस जण आले होते, तेवढ्याला मी कट मारला माहित आहे.
ठीक आहे ना आता.
येणार की वेळ लागतो लगेच, कामात असतील लोक. सात जण आले आता. आझाद मैदान फक्त दहा मिनिटामध्ये आपण पोहोचणार आहोत आता.
तिकडे जाऊ तिकडे.
आझाद मैदानावर आपण दहा मिनिटामध्ये पोहोचणार आता.
फक्त तीन किलोमीटर बाकी आहे.
तुम्ही हात धरा, बा- हे करा जरा.
तीन किलोमीटर आझाद मैदान राहिले आता. आपण भाकरी, फरसन, शेंगा चटणी, चिवडा, ज्याला काय दिवाटल ते दिलेलं आहे, ते सर्व काही आम्ही आणले वाटण्यासाठी. तर आता आपल्या मराठा बांधवांसाठी आपण घेऊन आलोय आता वाटण्याचा कार्यक्रम. तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवणार आहे.
आझाद मैदान सरळ आहे ना? जेवण आहे. कशाला विचारायचं? मी अंगावर गाडी त्याच्या.
<laughs> तर काय बोललो, बोला, फक्त चांगलं बोला.
सरळ म्हणजे बाहेर कुठं पुढं.
बोलू नको काहीच, काहीच बोलू नको.
जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. साहेबाची गाडी, साहेबाची गाडी, साहेबाची गाडी, साहेबाची.
जेवण आहे.
पाच हजार लोकांना
पार्किंग नाही साहेब, जेवण घेऊन आलोय, जेवण आहे, जाऊ
तर पाच सहा हजार लोकांचं जेवण आहे गाडी.
दहा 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 हजाराचं जेवण आता.
द्या.
चेक करा.
हा करा करा, चेक करा, जेवण आहे.
करू दे.
हा,
हा,
माणसात ना ग.
माग माणसं आहे ते,
नाही नाही.
अहो ती थांबेल त्यांनी तिकडून.
माग माणसं आहे ते, माग माणसं आहे ते.
थांबवलं इकडे इकडे.
हा घेतो सर.
ओ लांब सरा इकडून
इकडे घ्या जाऊन इकडे पटपट घाल यांच्या अंगावर.
बघ बघ पलीकडं.
घाल ना इकडे इकडे वर पुढं
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. गाडी अडवली आपल्याला.
जाऊ चल, चल का सोड जाऊन.
सोडली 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 सोडली
हा जाऊ चल, जाऊ दे इकडे इकडे राईट मार इथून,
कुणीकडं?
सोडली सोडली गाडी सोडली आता.
इकडे राहून
राऊट राईट मार तू, चल
एक मराठा लाख मराठा. आपण मराठा बांधवासाठी जेवण घेऊन आलेलो आहोत. गाडी अडवली ती सोडून दिली आता.
जाऊ चल चल
हा अडवली बघा. साईडला मार, साईडला मार, साईडला मार. उभा करा, नंबर घे आता.
चल चल. काय झालंय?
साईडला साईडला घेऊन
नंबर नाही.
अहो जेवण आहे, घ्या ना लवकर साहेब, जेवण खराब होऊन जाईल आमचं.
चल चल जाऊन चल.
लागत
काय नाही का बोल.
हा जेवण खराब होऊन जाईल आमचं.
हा
एक मराठा लाख मराठा, एक मराठा आई.
अरे एवढा
दौंड, कुरकुंभ, कुरकुंभ.
डाऊन डाऊन.
कुरकोम दौंड. तुम्ही कुठले?
पुढे नवनाथ चव्हाण.
तुम्ही कुठले कुठले तुम्ही?
चव्हाण,
हा ग्रुप पाच आहेत तिथे आमची ती पोरं राव.
नवनाथ देवराव चव्हाण.
ते बरं गुंड भाकरे पाच नंबर तिकडे आलाय होय.
सत्याहत्तर चव्वेचाळीस
एक मराठा लाख मराठा, एक मराठा
अठ्ठ्याऐंशी
नाही
लाख मराठा.
कसं जायचं हो सावराज त्यांना विचारा कसं जायचं म्हणा.
सहकार्य करा जरा इथं, येड्याने करा नका.
एकोणनव्वद.
हा हो कसं आझाद मैदान, आझाद मैदान सरळ रोड आहे ना, जाऊन चल.
कसं जायचं हो?
पाच नंबरचे ग्रुप,
कुठल्या की
डाऊन डाऊन.
पाच नंबर ग्रुप.
आता इथनं सुटली म्हणल्यावर सुटली गाडी अजून एखादा
कोण अरे जाणार पार तिथं जाणार सरळ जाऊन तू गाडी बघ.
तिथनं लय पण
सरळ सरळ.
त्याच्या मैदान किती रे आझाद मैदान इकडं
ओळखीच आहे का?
हम्म सगळेच आपले माणसं आहेत.
ओळखीच आहे का? ए अरे ठीक पडेल ना येड.
चल जाऊ दे, चल जाऊ दे, चल जाऊ दे.
जाऊ दे जाऊ दे काय निवांत घे आपल्याला काय कसं आहे आता.
दिवस आपला आहे.
हा
चला आझाद मैदान
चला आझाद मैदान आता आलं. किती किलोमीटर आहे अजून?
दोन किलोमीटर पेंडिंग आहे.
वैतागले आमचे मेंबर इथे.
माझ्या गावाकडे किती भेटतील बघा गेलं.
हा
फक्त दोन किलोमीटर राहिले आता, आलोय जवळ जवळ आपण आता.
अवघ्या पाचच मिनिटामध्ये आपण आझाद मैदानावर
हा, पोलीस कसं म्हणतात काय बोल
पोचत आहे.
पोहोचत आहे.
काय बोल नको, काय बोल नको, सोडतात गाडी सोडतात पोलीस येऊन.
कोण
हा मग त्या होते चांगलं.
कोण मग तुला म्हणलं ना काय बोल नको.
मी नाही म्हणलं
हा, चांगलं असतं.
हे कोण आलंय कसं करतोय
अंगावर गाडी नाही म्हणलं तर त्याने ऐकलं वाटतं.
काय बोललो नको काय
त्यांना माहिती
इस काय का नाही मराठ्यांचा इस.
किती आले? दोनच येते.
सॉरी काय बोलत
रेल्वे दाखव त्यांना.
त्याच्या आता का नाही.
हे
सीएसटी इकडे
हा तेच की.
नऊ जण ते हो.
नवा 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 बरोबर
एक मराठा लाख मराठा आलोय आपण आता की पाच मिनिटामध्ये आपण पोहोचतोय.
ए कुठे कुठं
जाऊ दे सरळ चल सरळ जाऊ दे तू
तुम्हाला खरंच माहित नाही आझाद मैदान?
अहो रोड बाहेरून आहे, तिकडून होता ना मग आपण
त्याला हरण होता ती येडा येडा आलाय आडवा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सर ना ए येड्या मरायचे होय.
ब्लॉकच केलंय सगळं, ठप्पच केलंय इथं. होय.
तू मारले आता ये अंगावर. ए थांब बाबा दाढी.
युटी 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 स्टेशन आहे रे.
अरे जा की
हा
C S T C S T
C S T
ET नाही C S T
C S T
C S M T
C S
Chhatrapati Shivaji Maharaj terminal.
terminal.
हे आलं आडवं.
जाऊ सरळ इथं बाकान मारून पुन्हा लेप मारायचं आपल्याला. बघितलं मुंबईला एका बी घराला कलर नाही.
चालू का नाही? चालू झालं चालू.
काही वेळातच आपण आझाद मैदानावर पोहोचत आहे.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. सर्वांनी लाईक करून घ्यायचे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वांनी चॅनलला माझ्या. एक दहा पाच मिनिटामध्ये आपण तुम्हाला सर्व अपडेट देणार आहे.
दोन किलोमीटर जाऊ दे अक्षय बाबा.
मग इथे सर्कल मारून लेफ्ट मारायला.
एक मराठा लाख मराठा. आपण आलोय मराठा बांधवासाठी भाकरी घेऊन, जेवण घेऊन आलोय आता इथं.
बायकोला माहिती बायको होती ना तिथे नंतर मी मला लय पहिले पण काय घालायला
आणि रोड चेंजेस होत आहे, ते रोड उद्या बंद होईल, बिल्डिंग होते.
हा
मला वाटलं की मगाशी पोरगं गाडी अयो यांची गाडी आली बा. काय रे मुंबई मुंबई मुंबईमध्ये बिल्डिंग बिल्डिंग कमी पाहिजे डोळा काय
आईला कोणी मला बेल्ट लावला का म्हणून विचारा.
आज काय विचारणार, मी शेजारी बसलोय ना.
हा
तिथून लेफ्ट मारून लगेच तिरप राईट नाही जायचं बरं का आपल्याला. ब्रिज खालून ब्रिज असून कुठेतरी
हे काय पुढे ब्रिज
आहे का? हा लेफ्ट मारायचा आणि राईट जायचं.
हे हात काढ.
मार लेफ्ट, इकडं जायचं आपण. जाऊ दे, वड लवकर, वड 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 वड
नाही नाही तिकडून निघाल्या गाड्या.
तिकडं जायचं. घाल घाल तिकडं राईटला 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 राईटला.
राईटला.
हा
अरे सिग्नल चालू आहे ना आमचा. आणि
घाल घाल तू भिवू नको.
चालू आहे आपला, त्यांनीच घातलं उलट.
काय आण म्हण गाडीला म्हणा नशीब म्हण तुझं आहे घाले, आम्ही तुला आणलंय फिरायला.
मी आणली तिला मी.
हा, नाही नाही काय का असाना पण मानलं का लक्ष्मीला आपण आहे आली तरी आहे.
आपली गाडी कामाचीच नव्हती तिकडे आणायची. बरं ओपन गाडी काय
आपली गाडीला कुठतरी जावा, कुठतरी थांबायला लावला असता आपल्या गाडीला.
नाही, पाऊस सुरू होता ना येताना.
ओपन गाडीचं कामच नाही, पॅक गाडी
हा, बंद पडीच.
सगळ्या चोरीच्या गाड्या असते.
तिकडून रोड होता ना, तिकडून फिरवून काढला.
नाही. इथून बिले लांबून रोड आहे. आज जाताना हा.
नाही नाही ते.